जीवाहून प्यारा.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
MAHARASHTRA राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनाने खेड तालुका शोकसागरात बुडाला आहे. उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनानंतर दुपारनंतर शासकीय, निमशासकीय कार्यालयासह शाळांना सुट्टी देण्यात आली. राजगुरुनगर शहरातील शासकीय कार्यालय ओस पडली तर शहरात शुकशुकाट पसरला. गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी खेड तालुका बंदची हाक देण्यात आली असून चाकण व राजगुरुनगर शहरात कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे. सध्या या दुर्घटनेनंतर बहुतेक राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी प्रचार बंद ठेवत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आदरांजली वाहिली. अनेकांना या घटनेने अश्रू अनावर झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खेड तालुक्यात शुक्रवारी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जाहीर कार्यक्रम होणार होते. मात्र त्यापूर्वीच ही दुःखद घटना घडली असल्याचे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात निधन झाल्याची बातमी समोर आल्यानंतर खेड तालुक्यात खेड शहर व्यापारी संघटनेने आज बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजल्यानंतर आपापली सर्व आस्थापने बंद ठेवण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला खेड शहरातील व्यापारी, व्यावसायिक आणि नागरिकांकडून प्रतिसाद मिळत असून संपूर्ण खेड तालुक्यात शोकमय वातावरण आहे. अजित पवार यांचे विमान अपघातात निधन झाल्याने खेड तालुक्यावर शोककळा पसरली असून खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे, माजी आमदार दिलीप मोहिते आदींनी तीव्र दुःख व्यक्त केले आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पुणे जिल्हाध्यक्ष निलेश थिगळे यांनी या घटनेनंतर तीव्र दुःख व्यक्त केले.
खरं तर आज आम्ही सकाळी आठ वाजता अण्णांच्या बंगल्यावरती, उद्या आपल्या तालुक्यामध्ये चार ठिकाणी अजितदादांची सभा आहे.
कुठल्या शब्दात श्रद्धांजली व्हावी?
तसेच भाजपमधून नुकताच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत स्वगृही परतलेले माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी देखील अश्रूंना वाट करून देत तीव्र दुःख व्यक्त केले आहे.
अतिशय दुर्दैवी घटना आहे. यापेक्षा मी जास्त बोलू शकत नाही. आम्हाला आता काही मिळवायचं नाही. आमचा नेता गेला, आमचा गॉडफादर गेला, आमचं सर्वस्व गेलं.
उणीव प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी जाणवणार आहेत. मी आमच्या खेड तालुक्यातील सर्व तमाम जनतेच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो.
खेड तालुक्यात वराळे गावातील पक्षप्रवेशाचा कार्यक्रम हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा या भागातील अखेरचा कार्यक्रम ठरला. याच कार्यक्रमात अजित पवारांनी आपल्या भाषणात लोकांना राजकारण लय वंगाळ, राजकारणात पडू नका असा सल्ला दिला होता. हा सल्ला त्यांच्या निधनानंतर पुन्हा एकदा राज्यभर व्हायरल झाला आहे. अजित पवार यांनी नुकताच चाकणजवळील वराळे येथे जाहीर सभेत लोकांना सल्ला दिला होता की राजकारण लय वंगाळ आहे, जमिनीचे पैसे आले असतील तर राजकारणात पडू नका, धंदा पाणी करा, मस्तपैकी राहा, मुलाबाळांना चांगलं शिकवा आणि निर्व्यसनी जीवन जगा असा सल्ला अजितदादांनी दिला होता. पुढे बोलताना म्हणाले होते, काहींना जमिनीचे पैसे आले की लगेच राजकारणात उडी घ्यायची हौस होते, बायकोला उभं करा, तू निवडणूक लढ, असं करू नका, पैसे संपले की काय करणार, दोन हाताला चुना लावून ठोठो करणार, त्याचा काही उपयोग नाही. साधू संतांनीही आपल्याला तेच सांगितले असल्याचे अजितदादा खेड तालुक्यात आल्यानंतर म्हणाले होते. दादांनी आयुष्य नीट जगा असा सल्ला दिला होता. दादांच्या निधनानंतर खेड तालुक्यात येऊन दिलेला तो सल्ला राज्यभर चर्चेत आला आहे.
ठोठोट करत काही उपयोग नाही रे राजकारण लय वंगाळ. आता काय सांगायचं, पण आता तुम्ही धंदा पाणी करा, मस्तपैकी राहा, मुलाबाळांना चांगलं शिकवा, निर्व्यसनी राहा. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, साधू संतांनी ते आपल्याला सांगितलंय. हे सगळं ए आयचा वापर उत्पादकता वाढवण्याच्यासाठी आणि बाजारपेठेत जगाच्या त्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आपण वैज्ञानिक दृष्टिकोन हा स्वीकारला पाहिजे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ओळख ही कायमच कामाचा उरक असलेला नेता अशी राहिली आहे. पहाटे लवकर दौरे करायचे, अधिकाऱ्यांना सूचना द्यायच्या ही त्यांची कामाची पद्धत होती. याचीच प्रचिती खेड तालुक्यातील जनतेला काही महिन्यांपूर्वी आली होती. चाकणमधील रस्ते, वाहतूक कोंडी व इतर समस्या सोडविण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मागील वर्षी जुलै महिन्यात पहाटेच भेट दिली होती. अगदी पहाटे दिलेल्या भेटीत त्यांनी स्थानिक नागरिक, लोकप्रतिनिधी व अधिकारी यांच्याकडून येथील स्थिती समजून घेतली. भल्या सकाळच्या या भेटीमध्ये त्यांनी चाकणकरांची मने जिंकली होती. त्यांच्या अकाली निधनानंतर चाकणमध्येही हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या कार्याच्या चित्रफिती रील्स सोशल मीडियावर शेअर करत यातून अनेकांनी श्रद्धांजली वाहिली. चाकण येथील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी त्यांनी त्या भागातही दौरे केले. कोंडी फोडा असे स्पष्ट आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले होते. अजितदादांनी लक्ष घातले म्हणजे आता येथील समस्या सुटतील अशी अपेक्षा चाकणकर नागरिकांकडून व्यक्त होत होती. मात्र त्यांच्या अपघाती निधनाने या भागातील समस्या पुढाकार घेऊन कोण सोडवणार असा प्रश्न आणि पोकळी निर्माण झाली आहे. MAHARASHTRA राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनामुळे MAHARASHTRA शासनाने राज्यात तीन दिवस दुखवटा जाहीर केला आहे. जिल्हा परिषद निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचत असताना समोर आलेल्या या अत्यंत दुःखद बातमीनंतर खेड तालुक्याच्या राजकीय वर्तुळात सन्नाटा पसरला आहे. आगामी निवडणुकांमधील उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते, नेते असे सगळेच स्तब्ध झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. बुधवारी खेड तालुक्यात कुठेही प्रचार करणारे उमेदवार आणि कार्यकर्ते असे कुणीही दिसून आले नाही.
MAHARASHTRA राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनामुळे खेड तालुक्यातील बहुतांश आस्थापना गुरुवारी एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बंद ठेवण्याचे आवाहन सोशल माध्यमातून करण्यात आले आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे चाकण येथील मार्केट देखील गुरुवारी बंद ठेवण्यात येणार असल्याचे माहिती अडते असोसिएशनच्या वतीने देण्यात आले.
MAHARASHTRA राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे विमानामध्ये अपघाती निधन झाले आहे. त्यामुळे सर्व बाजार समिती असेल, मुंबई बाजार समिती असेल, पुणा बाजार समिती असेल आणि त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा या ठिकाणी चाकण बा कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी मार्केट उद्या बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी शेतकरी बंधू असतील, व्यापारी बंधू असेल, आडते बंधूंनी सुद्धा याची नोंद घ्यावी. गुरुवार दिनांक एकोणतीस एक दोन हजार सव्वीस रोजी चाकण मार्केट या ठिकाणी बंद राहणार आहे. तरी सर्व शेतकरी बंधू असतील, व्यापारी असेल, आडत्या असेल याची नोंद घ्यावी.
आगामी निवडणुकांसाठी अनेक शासकीय कर्मचाऱ्यांच्या नेमणुका प्रशासनाकडून केल्या जात आहेत. आजपर्यंत अनेक निवडणुकांमध्ये केंद्राध्यक्ष म्हणून ऑर्डर करण्यात आलेल्या काही अधिकाऱ्यांच्या शिपायाची ऑर्डर काढल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले आहेत.
खेड तालुक्यातील व्यापारी मोतीलाल कांतीलाल गदिया, राहणार श्री अपार्टमेंट, पाबळ रोड, होलेवाडी, राजगुरुनगर, तालुका खेड यांच्या तक्रारीवरून मोठी घरफोडी करणाऱ्या टोळीवर खेड पोलिसात गुन्हा दाखल केला होता. तपासादरम्यान पोलिसांनी अनेक सीसीटीव्ही तपासले. खेड तालुक्यातील राजगुरुनगरमध्ये झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यात उत्तर भारतातील सराई टोळी असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. ती टोळी चारचाकी वाहनांचा वापर करून MAHARASHTRAत येतात आणि बंद घरांची घरफोडी चोरी करून पुन्हा चारचाकी वाहनाने उत्तर भारतात निघून जातात, अशी माहिती मिळाल्याने अशा गुन्हेगारी पद्धतीचा अवलंब करणारे आरोपींची माहिती घेत असताना पोलिसांना माहिती मिळाली की आंतरराज्यीय टोळीतील सराईत गुन्हेगार रिझवान निजामुद्दीन शेख, सध्या राहणार दिल्ली, मूळ राहणार बिजनौर, उत्तर प्रदेश याने त्याचे साथीदारांच्या मदतीने केला असल्याची माहिती मिळाली. पुणे ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेने दिल्ली, उत्तर प्रदेश राज्यात जाऊन सलग सहा दिवस आरोपींचा शोध घेतला. आरोपी सराईत असल्याने तो वेळोवेळी ठावठिकाणा बदलून राहत होता. दरम्यान आरोपी रिझवान शेख हा गुजरातवरून मुंबईकडे जात असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पथकाने त्याचा पाठलाग केला. आरोपी रिझवान शेख हा मुंबईहून पुण्यापर्यंत पोहोचला असल्याची माहिती मिळाल्याने त्या सापळा लावून पुणे नाशिक हायवे रोडवर ताब्यात घेण्यात आले. आरोपी रिझवान निजामुद्दीन शेख, वय बेचाळीस वर्षे, राहणार उत्तर प्रदेश यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने राजगुरुनगरमध्ये मोठा घरफोडीचा गुन्हा त्याच्या इतर दोन साथीदारांच्या मदतीने केला असल्याचे तपासात निष्पन्न झाले. आरोपीकडून गुन्ह्यात गेले मालापैकी पंचावन्न तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, आठशे तीस ग्रॅम वजनाची चांदी व गुन्ह्यात वापरलेली पांढऱ्या रंगाची Hyundai i ten car D L three C B R त्र्याहत्तर छत्तीस असा एकूण सत्तेचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. बारामती तालुक्यातील सुपा पोलीस स्टेशन हद्दीतील काळखैरेवाडी गावाच्या परिसरात आढळून आलेल्या अनोळखी महिलेच्या खुनाचा तपास करताना एकतर्फी प्रेमातून घडलेल्या सुपा व खेड तालुक्यात दुहेरी हत्याकांडाचा थरारक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी यापूर्वीही खून केलेल्या चार खुनाच्या गुन्ह्यातील खेड तालुक्यातील सराईत गुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात आलाय. पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखा व सुपा पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने ही कारवाई करत आरोपी जेतू चिंधू बोरकर, वय त्रेचाळीस, राहणार कोहिंडे खुर्द, तालुका खेड, जिल्हा पुणे याला अटक केली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत निवडणूक आयोगाच्या वतीने गट शिक्षणाधिकारी अमोल जंगले यांच्या माध्यमातून स्वीप पथकातील हुतात्मा राजगुरू महाविद्यालयातील युवक युवतींनी व प्राथमिक शिक्षकांच्या पथकाने राजगुरुनगर येथे बाजारासह एस टी बस स्थानकावर मतदान जनजागृती करण्यासाठी एकांकिका सादर केल्या. सध्या सततच्या बदलत्या वातावरणामुळे लहान मुलांचं ज्येष्ठांमध्ये संसर्गजन्य आजाराचे प्रमाणात वाढत आहे. रुग्ण वाढल्याने शाळा उपस्थितीवर याचा परिणाम जाणवत आहे. गेल्या तीन दिवसापासून ढगाळ वातावरण व उष्णतेत वाढ तर पहाटे गुलाबी थंडी अनुभवायला मिळत आहे. अशातच मंगळवारी सायंकाळी पावसाच्या थेंबांनी हजेरी लावली. बुधवारी पहाटे धुक्याचं दवबिंदू पडल्याचे चित्र खेड तालुक्यात पाहावयास मिळाले.
राज्याच्या कांदा बाजारात बुधवारी दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी एकूण दोन लाख बासष्ट हजार सातशे सहा क्विंटल कांदा आवक झाली होती, ज्यात एक लाख ऐंशी हजार सहाशे एक्क्याण्णव क्विंटल लाल, चोवीस हजार दोनशे सत्तेचाळीस क्विंटल लोकल, दोन हजार शंभर क्विंटल पांढरा, एकवीस हजार सातशे पंधरा क्विंटल पोळ कांद्याचा समावेश होता. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कांद्याची मोठ्या प्रमाणावर आवक होऊन कांद्याला दहा ते तेरा रुपये एवढाच प्रति किलोस भाव मिळाल्याचे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितले. मागील आठवड्याच्या तुलनेत कांद्याचे दर पाच ते सात रुपयांनी घसरले आहेत. कांदा उत्पादक शेतकरी त्यामुळे हतबल झाले आहेत. पुढील काळात कांद्याचे दर वाढवण्याची या भागातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. राजगुरुनगर शहरालगत चांडोली येथील भीमा नदीच्या दक्षिण वाहिनी तीरावर डुबीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आज पंढरपूरच्या श्री पांडुरंगाचे भक्तिपूर्ण वातावरणात फुलांच्या पायघड्यावरून विसाव्यासाठी आगमन झाले. मंदिरातील गाभाऱ्यात फुलांनी सजवलेल्या गुलालाच्या शेजेवर पाऊलरूपी आगमन झाले. याप्रसंगी कीर्तन आयोजित करण्यात आले होते. तसेच भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. विसाव्यानंतर पांडुरंगाचे प्रति पंढरपूर म्हणून लौकिक असलेल्या श्री क्षेत्र कडूस तालुका खेड येथे उत्सवासाठी प्रस्थान झाले. साक्षात पांडुरंग खेड तालुक्यात आल्याने पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिर बंद असते. तसेच तेथे पाच दिवस भक्त पुंडलिक उत्सव साजरा करण्यात येतो. खेड तालुक्यात कडूसमध्ये सात दिवसात पांडुरंगाच्या दर्शनाला राज्यभरातून वारकरी येत असतात. या काळात उत्सवाला यात्रेसारखी गर्दी होत असते. खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात आयोजित व्याख्यानमालेत मंगळवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी ज्येष्ठ इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे यांचे शिवरायांची अष्टक्रांती या विषयावर व्याख्यान झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी कृषी क्रांती, सामाजिक क्रांती, अर्थक्रांती, गनिमी काव्याची युद्धक्रांती, आरमार क्रांती, गिरिदुर्ग आणि जलदुर्ग निर्मितीची क्रांती, भाषाशुद्धी क्रांती आणि संस्कृतीच्या रक्षणाची सांस्कृतिक क्रांती करून हिंदवी स्वराज्य आणि सुराज्याची निर्मिती केल्याचे प्रतिपादन पांडुरंग बलकवडे यांनी केले. ई एस I सीच्या माध्यमातून चाकणमधील एका आस्थापनेत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी ई एस I C बाबत सविस्तर माहिती देताना अधिकाऱ्यांनी काय सांगितले जाणून घेऊयात.
डॉक्टर भूषण काळे, अ, मी Chakan dispensary S I C इथून आलो आहे. तर अ, तुमच्या सगळ्यांचं रजिस्ट्रेशन इथं झालं, मला म्हणजे अपेक्षा अशी की चाळीस चाळीस जणांचं रजिस्ट्रेशन होऊन जावं आजच्या आज. तर ई एस आयमध्ये कसं आहे की रजिस्ट्रेशन करताना आपल्याला ई एस आयचं कार्ड खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये तुमचे फॅमिली मेंबर, तुम्ही स्वतः, जर लेडीज असतील तर तुम्ही स्वतः, तुमचे आईवडील आणि तुमचे हजबंड हे एवढे ॲड होतात. जर जेंट्स असतील त्याच्यामध्ये तुमचे आईवडील, तुमची मुलं आणि अ, तुमचे आईवडील, ठीक आहे. सासू सासरे नाही अजून, तर ती प्रोसेस चालू आहे, पण होईल ते पण भविष्यामध्ये. तर एवढे लोक ॲड होतात. तर ई एस आयमध्ये आपलं एक बेसिक स्ट्रक्चर सांगायचं झालं तर तीन लेवलचं ट्रीटमेंट आपल्याकडे होतात. पहिलं आहे प्रायमरी ट्रीटमेंट, जे की आपल्या ई एस I hospital चाकणमध्ये होतात. त्याच्यामध्ये बेसिक आपण मेडिकेशन देतो, काही ब्लड टेस्ट आहेत, हिमोग्लोबिन आहे, शुगर आहे, बी पी आहे, ह्या बेसिक टेस्ट आपल्याकडे होतात सगळ्या.
त्यानंतर बाकीचं म्हटलं की अ, सर्दी खोकला असेल, कोणाला ॲनिमिया आहे, रक्त कमी आहे, टायफॉईड आहे, डेंग्यू, मलेरिया, हे बेसिक ट्रीटमेंट आपल्या दवाखान्यामध्ये पण होतात. त्यानंतर एखाद्याला वाटलं की बी पी, शुगर आहे, त्याच्यासाठी काय हायर ट्रीटमेंटची गरज आहे, कोणाला ॲडमिट व्हावं लागतं, त्या पण गोळ्या आपल्याकडे चालू होतात. म्हणजे आपण एक महिन्याच्या गोळ्या देतो त्या आपण. त्यानंतर सेकंडरी टाईप हॉस्पिटल आपल्या चाकणमध्ये तीन आहेत. एक खाडे हॉस्पिटल आहे, एक चैतन्य हॉस्पिटल आहे आणि एक श्वास हॉस्पिटल आहे. खाडे आणि श्वास म्हटलं तर तिथं आपलं मेडिसिनच्या ट्रीटमेंट होतात सगळ्या, typhoid, malaria, dengue, B P related, sugar related जे काही आजार असतील, छोट्या मोठ्या सर्जरी असतील, त्या गोष्टी तिथं होतात. आणि चैतन्यमध्ये हाडांचे आजार असतील काही, म्हणजे फ्रॅक्चर असू द्यात किंवा एखाद्याचा ॲक्सिडेंट होतो, कंपनीमध्ये ॲक्सिडेंट होतो, त्या गोष्टी आपल्याकडे कव्हर होतात सगळे, इम्प्लांट असतील त्याच्यामध्ये. तर ई एस आयमध्ये अशी काही लिमिट नाही आहे ट्रीटमेंटसाठी. तर बेसिक फ्रॉम आपण एक रुपयापासून तर एक करोड दोन करोडपर्यंत लोकांचे ट्रीटमेंट झालेलं आहे ई एस आयमध्ये. आणि काही दुर्धर आजार असतात, समजा सिव्हिअर आजार आहे, त्याच्यामध्ये कॅन्सर वगैरे आहेत किंवा काही जेनेटिक डिसऑर्डर असतात, ते ई एस आयमध्ये कव्हर होतात, त्याच्या मेडिकेशन आपल्या पेशंटला चालू आहेत. अशा आपल्याकडे काही पेशंट आहे की त्यांचं इंजेक्शन असं महिन्याचं इंजेक्शन अडीच अडीच लाखाचं ते आपल्याकडे चालू आहे, तर त्याही ट्रीटमेंट होतात. तर फॅमिलीमध्ये कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर तेही तुमचे कव्हर होऊन जातील. आणि मग आहे टर्शरी केअर. टर्शरी केअरमध्ये आपले मोठे हॉस्पिटल जसे की डी वाय पाटील आहे, वायसेम आहे, अ, अजून अ, स्पर्श आहे आणि पावना हॉस्पिटल आहे. तर अशी मोठे हॉस्पिटल आपल्याकडे अटॅच आहेत. त्याच्यामध्ये सुपर स्पेशालिटी ट्रीटमेंट कोणाला पाहिजे असेल, कार्डिओलॉजी असेल, हार्टचा रिलेटेड कोणाला प्रॉब्लेम असेल, मेंदूचा प्रॉब्लेम असेल, तर त्या ट्रीटमेंटही आपल्याकडे होतात. त्यासाठी काय करावं लागतं की हे ई एस आय कार्ड तुमचं खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही हे कार्ड घेऊन आमच्या डिस्पेन्सरीमध्ये यायचं. काही प्रॉब्लेम असेल तो रिपोर्टसाठी आपण तुम्हाला तिकडे मोहननगर हॉस्पिटल आहे आपलं चिंचवडमध्ये, तिथे आपण पाठवतो. ते लोक तिथं मेडिसिनचे डॉक्टर वगैरे असतात, ते बघतात तुम्हाला त्या ट्रीटमेंटची गरज आहे की नाही, त्यानुसार ते रेफर बनवून तुम्हाला स्पर्शला, पावनाला वगैरे पाठवतील. तर ह्या प्रकारे आपल्याकडे तीन लेवलचं ट्रीटमेंट होतात. त्यानंतर ई एस आयमध्ये बाकीचे बेनिफिट आहे, म्हणजे आता हे आपलं मेडिकल बेनिफिट झालं. सेकंड असतं तुम्हाला सिकनेस बेनिफिट असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला लिव्ज भेटतात, पेड लिव्ज भेटतात. अं, जेव्हा तुमचं कॉन्ट्रीब्युशन सेव्हन्टी एट डेज आणि सहा महिने तुमचं कॉन्ट्रीब्युशन कंप्लीट होईल, त्यानंतर तुम्हाला पेड लिव्ह चालू होतात. म्हणजे तुमचा बेसिक आजार सर्दी खोकल्यापासून समजा काही इंजुरी झाली असेल किंवा तुम्ही ॲडमिट झाला असेल तर ते तुमचं तुम्हाला ते सुट्ट्या भेटतात. Ranging from three days one डेजपासून तुम्हाला ते पेड लिव्ह चालू होतात. तर आपण अ, इथं चाकणमध्ये आपण मिनिमम मॅक्सिमम तीस दिवसाचं तुम्हाला सुट्टी देऊ शकतो. त्यापेक्षा जर जास्त तुम्हाला गरज असेल तर तुमच्या मेडिकल सर्टिफिकेट डॉक्टरकडून तुम्ही ट्रीटिंग डॉक्टर असेल त्याकडनं जर बनवून आणलं तर आपण तीन महिन्यापर्यंत ते सिकनेस बेनिफिट एक्सटेंड करता येतं. त्यानंतरही तुम्हाला वाटलं की याच्यापेक्षा जास्त गरज असेल तर ते अ, अजून एक मंथपर्यंत तुमचं एक्सटेंड होऊ शकतं. त्यानंतर सेकंड असतं की तुम्हाला मॅटर्निटी बेनिफिट असतं लेडीजसाठी. तर लेडीजला सहा महिन्याचं पेड लिव्ह मिळतं ई एस आयकडनं, त्याच्यामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट पेमेंट भेटतं, जे की तुमचं आता सध्या जे काय असेल पंधरा हजार वीस हजार जे काय असेल ते मंथली तुम्हाला hundred percent E S I तुमच्या खात्यावरती टाकतं. त्यासाठी तुम्हाला अ, अ, समजा तुमचं तुम्ही कन्सिव्ह झाला, त्यानंतर तुमचा सोनोग्राफीचा रिपोर्ट घेऊन तुम्हाला ई एस आय हॉस्पिटलला आपल्या चाकणमध्ये यायचं आहे, आपण त्याचं रजिस्ट्रेशन करतो. त्यानंतर तुम्हाला डिलिव्हरीच्या आधी दोन महिने आणि डिलिव्हरीनंतर बाळाच्या संगोपनासाठी चार महिने अशी टोटल पेड लिव्ह मिळते.
त्यासाठी तुम्हाला सर्टिफिकेट बनवणं खूप गरजेचं आहे. ही बेसिक माहिती तुम्हाला माहीत पाहिजे की त्यासाठी सर्टिफिकेट बनवण्यासाठी तुम्ही डिलिव्हरीच्या आधी दोन महिने, म्हणजे तुमचं जे जर सोनोग्राफीचा रिपोर्ट येईल ना, त्याच्यावरती एक डेट असते, एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी, त्याच्या तुम्ही आठ वीक्स आधी आपल्या इकडे येऊन रजिस्ट्रेशन करून जायचं. ठीक आहे. आणि सिकनेस बेनिफिटमध्ये कसं असतं की तुम्हाला ई एस आयकडनं सेवन्टी पर्सेंटच्या रेटनं पेमेंट भेटतं. म्हणजे तुम्हाला समजा शंभर रुपये तुमचं जर डेलीचं वेज असेल, तुम्हाला seventy seventy rupees E S I देतं जेव्हा तुम्ही सिकनेस म्हणजे आजारी असाल, घरी असाल त्यावेळेस. ठीक आहे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तरकारी मालाचे आवक व भाव काय होते जाणून घेऊयात.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक ही भरपूर प्रमाणात झालेली आहे. आज रोजी कोबी असेल, कोबी आठ ते दहा रुपये किलो आहे. फुलावरचे भाव आज कमी झालेले आहेत. फुलावर दहा ते पंधरा रुपये किलो झालेले आहे. वांग्याचे सुद्धा भाव कमी झालेले आहेत. वांगी वीस ते तीस रुपये किलो आहे. टमाट्याचे भाव पण डाऊन झालेले आहेत. टमाटे दहा ते पंधरा रुपये किलो झालेले आहे. कारल्याचे भाव टिकून आहे. कारली पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. गवारीचे भावसुद्धा टिकून आहे. गवार नव्वद ते एकशे दहा रुपये किलो आहे. दुधी भोपळासुद्धा पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. डांगर भोपळासुद्धा आहे तेच भाव आहे. डांगर वीस रुपये किलो आहे. शेवग्याचे भावसुद्धा टिकून आहे. शेवगा नव्वद ते शंभर रुपये किलो आहे. मिरचीचे भाव थोडे वाढलेले आहेत. मिरची सत्तर ते पंच्याहत्तर रुपये किलो झालेली आहे. त्याचप्रमाणे दोडका असेल, दोडका चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. शिमला मिरचीसुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. श्रावणी घेवडासुद्धा तीस ते पस्तीस रुपये किलो आहे. वालवर वीस ते बावीस रुपये किलो आहे. चवळीसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. तोंडलीसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. राजमा पन्नास ते साठ रुपये किलो आहे. पावटा असेल, पावटासुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. भेंडीसुद्धा वीस ते पस्तीस रुपये किलो आहे. गाजरसुद्धा पंधरा ते वीस रुपये किलो आहे. घोसाळीसुद्धा पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. बीटसुद्धा दहा ते पंधरा रुपये किलो आहे. काकडी तीस ते पस्तीस रुपये किलो आहे. तूर साठ ते सत्तर रुपये किलो आहे. पापडीसुद्धा वीस रुपये किलो आहे. वाटाण्याचे भाव कमी झालेले आहेत. वाटाणा वीस ते बावीस रुपये किलो झालेला आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्यामध्ये मेथी असेल, मेथी सात पा सहा ते सात रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर सात ते आठ रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा सात ते आठ रुपयाला गड्डी आहे. पालक तीन ते चार रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.